नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News.
सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगांना त्यांच्या उत्पादनाची गुणवत्ता व दर्जा जागतिक स्तरावर उत्तम राखण्यासाठी भविष्यात झेड प्रमाणपत्र अनिवार्य राहील, असे मत सल्लागार योगेश देशपांडे यांनी व्यक्त केले आहे. सांगली मिरज एमआयडीसी असोसिएशन व उद्योग मित्र संस्था सांगली विभाग यांचे संयुक्त विद्यमाने झेड सर्टिफिकेटचे महत्त्व, आवश्यकता या विषयावर आयोजित चर्चासत्रात त्यांनी मार्गदर्शन केले. चीन सारख्या देशाला मागे टाकून भारताला उत्पादन क्षेत्राचे जागतिक केंद्र बनवण्यासाठी केंद्र सरकार सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगांना प्रोत्साहन देत आहे. केंद्र सरकारने भारताचे म्हणून विकसित केलेले झेड प्रमाणपत्र हे सहा I S O सर्टिफिकेट्सच्या पॅरामीटर पूर्ण करणारे जगातील एकमेव सर्टिफिकेट आहे. जागतिक स्थित्यंतराचा अंदाज घेऊन सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगांना शाश्वत व्हावे लागेल. यामध्ये ब्रॉन्झ, सिल्वर व गोल्ड अशी विभागणी केली असून प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळी धोरण ठरवण्यात आली आहेत. यामध्ये ब्रॉन्झ सर्टिफिकेट पूर्णतः मोफत असून त्याकरता ऑडिटची आवश्यकता नाही. झेड प्रमाणपत्र फक्त सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगांना लागू करण्यात आले असून लवकरच सेवा उद्योगांचा देखील यामध्ये समावेश करण्यात येणार आहे. देशपांडे पुढे म्हणाले की राज्य व केंद्र सरकारच्या विविध विभागाने तसेच मोठ्या कंपन्यांनी खरेदी करताना झेड प्रमाणपत्र सक्तीचे करत आहेत. रिस्क घेऊन काम करताना या प्रमाणपत्राचे पॅरामीटर्स पूर्ण केल्यास उद्योग यशस्वी होईल यात शंका नाही. झेड प्रमाणपत्र मिळवण्यासाठी सरकारने अनुदान देखील दिले असून महिला उद्योजकांना शंभर टक्के अनुदान आहे. हे प्रमाणपत्र देण्यासाठी क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया he nodal agency असून पर्यावरण, संसाधन, ऊर्जा, सुरक्षा इत्यादी घटकावर खास करून भर देण्यात आला आहे. यावेळी प्रास्ताविक संचालक श्री संजय आर्नाके यांनी केले. स्वागत अध्यक्ष संजय खांबे यांनी केले. यावेळी विशाल गायकवाड, सहसंचालक मनोज पाटील, संचालक अतुल पाटील, ओमकार देवधर, राहुल माळी, अतुल मालपाणी, सागर गोडबोले, संदीप गुरव, अक्षय चिंचणीकर, रणधीर पटवर्धन, अशोक माने, अर्चना पवार, श्रीशैल करोले, कमलेश पाटील, रावसाहेब कांबळे, जयदीप पवार, संकल्प करगणे यांचेसह उद्योजक उपस्थित होते. संयोजन व्यवस्थापक गणेश निकम व सुहास चौगुले यांनी केले. Sunil Patil, seven star news, Miraj.